ब्रेकनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांचे चिरंजीव Vikrant Jadhav यांनी अजित पवारांची भेट घेतली आणि त्यांच्या भेटीनंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. दरम्यान भास्कर जाधवांच्या सांगण्यावरून अजित पवारांची भेट घेतली, त्यात कोणताही राजकीय हेतू नव्हता असा खुलासा Vikrant Jadhav यांनी केला.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार काल चिपळूण दौऱ्यावर होते आणि याचवेळी शिवसेना उबाठा गटाचे नेते आमदार भास्करराव जाधव यांचे चिरंजीव माजी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष Vikrant Jadhav यांनी त्यांची भेट घेतलेली आहे. त्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. विक्रांतजी, काल तुम्ही अजितदादांची भेट घेतलेली आहे, त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. काय नेमकी भेट होती, काय सांगाल?
असं आहे की अजितदादा पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि ते आपल्या चिपळूण तालुक्यामध्ये आले होते. आमदार भास्करराव जाधव साहेब हे कोल्हापूरमध्ये त्यांच्या ठरलेल्या कार्यक्रमामुळे आधीच गेले होते आणि म्हणून त्यांच्या कार्यपद्धतीप्रमाणे, त्यांच्या राजकीय शिस्तीप्रमाणे आमदार भास्कर जाधव साहेबांनी मला फोन केला आणि त्यांनी सांगितलं की विक्रांत, आपल्या मतदारसंघात असेल, आपल्या चिपळूणमध्ये असेल, कोणी जरी अशा प्रकारे राजकीय पुढारी, राजकीय नेते आले तर आपण त्यांचं स्वागत करतो, त्या शिस्तीप्रमाणे तू जा आणि आदरणीय अजितदादांना भेट आणि त्यांना सांग की मी कोल्हापूरला आहे आणि म्हणून साहेबांनी मला त्या ठिकाणी पाठवलं आहे. आणि त्यातलाच एक भाग म्हणून मी आदरणीय अजितदादांना भेटायला त्यांना त्यांना बुके देण्यासाठी म्हणून गेलो. त्याच्यातनं काहीही राजकीय अर्थ काढू नका ही माझी तुम्हाला विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, मी जेव्हा जिल्हा परिषदेला अध्यक्ष होतो तेव्हा आदरणीय अजितदादा हे महाविकास आघाडी सरकारमध्ये अर्थमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते. त्यांनी मला जवळजवळ जिल्हा परिषदेच्या बिल्डिंगला छप्पन्न कोटी रुपयाचा निधी देऊ केला होता. माझी इच्छा होती की खूप थाटामाटात त्या बिल्डिंगचं भूमिपूजन करायचं, परंतु ते आम्हाला ऑनलाईन पद्धतीने करावं लागलं. थाटामाटात झालं परंतु ऑनलाईन पद्धतीने करावं लागलं. आणि त्याच्यानंतर माझी आणि अजितदादांची काही भेट झाली नाही. त्यानंतर ते पहिल्यांदाच या ठिकाणी चिपळूणमध्ये आले. माझ्या घराच्या जवळच आमच्या त्या ठिकाणी त्यांचा कार्यक्रम होता आणि म्हणून त्याबद्दलची, त्या कामाबद्दलची, त्या दिलेल्या निधीबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याकरता म्हणून देखील मी त्या ठिकाणी गेलो. ह्या दोन कारणांसाठी मी अजितदादांची भेट घेतली.
निश्चितच अजित उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट ही कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी घेतलेली होती असं Vikrant Jadhav यांनी स्पष्ट केलेलं आहे. Rakesh Godekar, N D T V Marathi, Chiplun, Ratnagiri.